अर्थमंत्री तू आहेस का मी असं म्हणत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या शैलीत नाव न घेता खासदार संजय राऊत यांना टोला लगावला.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हा एक चुनावी जुमला असल्याची टीका शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी करताच त्यांच्या टीकेचा समाचार उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मंगळवारी सोलापुरात चांगल्याच पद्धतीने घेतला. यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले की लाडकी बहीण योजनेबाबत विरोधक खोट्या अफवा पसरवत आहेत. काही बगलबच्चे हा चुनावी जुमला म्हणतात. अर्थमंत्री तू आहे का मी असं म्हणत अजित पवारांनी नाव न घेता संजय राऊत यांचा चांगला समाचार घेत त्यांच्यावर टीकास्त्र सोडलं.
आता ते सांगतायत काही त्यांचे बगल बच्चे, अरे आता पगारच होणार नाही, अरे आता यांच्याकडे पैसे शिल्लक राहिले. ए शाण्या सांगणाऱ्या, तू अर्थमंत्री आहे का मी अर्थमंत्री आहे? तिजोरी तुझ्या हातात आहे का माझ्या हातात आहे? का लोकांना खोटं बोलतो? तुम्ही स्वतः तुमचा संसार करत असताना तुमच्या खिशात किती पैसे आहेत, तुमच्या तिजोरीत किती पैसे आहेत तर तुम्हाला माहिती का बाहेरच्या लोकांना माहिती आहे? आज लोकांच्या पुढे जायला यांना तोंड नाही, चेहरा नाही, आणि म्हणून लोकांना सांगतात यांचे कॉन्ट्रॅक्टरची बिलं थकली, यांचे पुढचे पगारच होणार नाही, आता अमकच होईल तमकच होईल.